नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज मैदानाचं नियोजन कसं असणार? खूप सुंदर असं नियोजन झालं मैदानाचं आणि आपलं मथुरचं नियोजन काय असणार? कारण का प्रेक्षकांची खूप इच्छा आहे का मथुरचं नियोजन जाणून घेण्याची.
मथुर आणि आपण दोन बैल उतरवलेत, महाराज आणि हरण्या. दोन्ही नंदीमध्ये आज मथुर त्या पलताना दिसेल.
कारण का आज कुठेतरी मथुरला बघितलं ना का तीन फेऱ्यामधून आल्यानंतर बिनजोडमध्ये आपल्याला बघायला भेटला आज. आणि बिनजोडसाठी कशी काय आजची तयारी कशी झाली, नियोजनाचं कसं काय केलं?
नियोजन तर एक दोन दिवस आधी झालेलं आहे आपलं आणि बघूया आता नाव देऊ किंवा कोणाचं नाव असेल तर नाव फिरूया. एक आपण जो बैल आणला आहे हरण्या, त्याची एक शर्यत आता जमलेली आहे, आता ती पण थोड्याच वेळामध्ये होईल.
म्हणजे आज मथुरची बिनजोड 100% बघायला भेटेल ना?
हो, 100% बघायला भेटेल.
आणि आता आपला एंडिंगचा सीझन आहे आणि एंडिंगच्या सीझनला आपल्याकडे आता कोणते कोणते नंदी राहणार? कारण का आपल्याला 1001 दावणीमध्ये आज कुठेतरी दोन नंदी नवीन बघायला भेटतात, ते म्हणजे किती दिवस असणार किंवा काय नियोजन असणार पुढचं त्यांचं कसं काय?
पुढचं म्हणजे आता मुंबईमध्ये तीन फेऱ्याचे दोन मैदानं आहेत. ते दोन्ही मैदानांचं नियोजन करायचं चालू आहे. बघूया जसं होईल, पाऊस नाही पडला 8-10 दिवस असतील ती दोन्ही बैल.
नक्कीच आता सध्याच्या सीझनमध्ये आपल्याला आपल्या याच मैदानामध्ये आपल्या मुंबईमध्ये बघायला भेटेल ना महाराज?
हो हो, 100%.
आणि काय म्हणणार आपण या बैलांना कधीपासून काय काय जाणून आहात? कारण का हे महाराज हा देखील घाटावरचा एक टॉपचा नंदी.
महाराज भरपूर दिवसापासून आपण व्हिडिओ आणि फोटो आणि त्याला पलताना पण बघितलं होतं, कोरेगावला बघितलं होतं, अजून दुसऱ्या एक मैदानामध्ये बघितलं होतं आणि त्यांचे आपले संबंध चांगले आहेत, तर त्यांना एक फोन केला, दादा असा असा विषय आहे का, बैल पाहिजे आपल्याला. त्याने कोणताच न विचार करता बैल भरून आपल्या इकडं घेऊन आले.
दादा, याच्यानंतरची आहे ना चर्चा आहे, प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळणार आहे सर्जा आणि मथुरची. दादांनी आधीच सांगितलेलं होतं, पूर्णपणे शो केलेलं होतं. कसं काय असणार वरचं नियोजन?
भाऊ, वरचं नियोजन तर काय सांगत नाही, ते 21 जूनचं नियोजन मैदानामध्ये दिसेल कोणाला. आता पहिला तर काय बहुतेक लोकांना माहितीच आहे. बघूया आता कसं काय नियोजन आहे. दादांनी बोललेलं तर आहेतच, बघूया अजून काय चेंज होतंय नाही होतंय ते थोड्या दिवसात कळेल.
दादा तसं आता मुंबईमध्ये पण आता जो आपल्या कर्जत केसरीमध्ये आहे ना कुठेतरी चर्चा चालू होती की पावती मिळाली नाही, कसं काय नियोजन आहे त्याचं म्हणजे?
बघूया, केलंय नियोजन ते पण.
झाले नाही नियोजन. आणि त्याच्यानंतरच आपला इथला भिवंडीचा पण मैदान होतं आहे तीन फेऱ्याचा.
100% दोन्ही मैदानामध्ये आपला मथुर पलताना दिसणार.
दादा, आज मथुरचं जसं आपण बघितलं नियोजन खूप चांगल्या रीतीने आज मुंबईवरून घाटावरून नंदी आले, परंतु कुठेतरी एक भीती असते का वरून नंदी आणला ना आपलं डायरेक्ट मुंबईमध्ये बिंजोडच्या क्षेत्राला एक वेगळा क्राऊड असतं, त्या क्राऊडमध्ये पळण्यासाठी कसं काय तरी पण आपण ॲडजस्ट करून घेतलं ते?
नियोजन म्हणजे कारण की बैलच महाराजचा असा विषय आहे का मग दोन्ही साईडकडनं पलतोय, आतनं पलतोय, त्याच्यामुळे त्याचं कोणतंच टेन्शन नाही येणार याच हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे. आणि उसाटणा पाटी म्हटल्यानंतर आपली घरची पाटी आहे. बघूया, नियोजन तर केलं आहे चांगलाच, गुलाल घेण्याचा 100% प्रयत्न असेल आपला.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आणि आपल्याला आज नक्की 100% मथुरची एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटेल. दादा येणार आहेत का आज?
हो, दादा येणार थोड्या वेळात.
नक्कीच शुभेच्छा असतील दादा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आता थोड्याच वेळानंतर आहे ना मथुरची प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटेल. 100% बिनजोड होणार आहे, कारण का आज अंदाज तर दोन शर्यती करण्याचा. बघूया कसं काही जमते शर्यत आणि प्रत्येक अपडेट भेटत राहील आपल्याला. मित्रांनो, बघू शकता आपल्या समोरच आहे ना महाराज. मुंबईमध्ये आत्ताच प्रथमच उतरलेला आहे आणि घाटावरती तर नक्कीच चर्चेचा असा नंदी. आणि कसं काही महाराजसोबत नियोजन झालेलं आहे मथुरचं आणि मथुरच्या सोबत महाराजसोबत आलेलं आहे. याचं नाव काय? हरण्या. बघूया, शुभम दादांनी जसं सांगितलं का दोन्ही नंदीमध्ये आपल्याला मथुर पलताना बघायला भेटेल. आणि महाराज बघू शकता फिटनेसमध्ये ना खूप सुंदर आणि देखणं रूप आहे. आणि मुंबईमध्ये कसं काय त्याचं कामगिरी येईल ना, आपल्याला आज शर्यत देखील मथुरची जमलेली आहे आणि त्याच्यानंतर समजेलच का कसं काय नियोजन असणार आणि कसं काय पल बघायला वाटणार गाडीचं आपल्याला.